या ठिकाणी मी घेतलेल्या होत्या. काही माझ्या विधानसभा मतदारसंघातले महत्त्वाचा विषय होता तो ग्रामीण रुग्णालय मल्हारपेठ. हे खूप पूर्वी बृहद आराखड्यामध्ये मल्हारपेठ ग्रामीण रुग्णालयाचा समावेश झालेला होता, परंतु जागेचा प्रश्न त्या ठिकाणी प्रलंबित होता. जिल्हाधिकारी महोदयांनी मागच्या महिन्यामध्ये सर्व संबंधित यंत्रणांची बैठक घेतलेली होती आणि त्या बैठकीमध्ये ठरल्यानुसार आज त्याच्यावरती अंतिम निर्णय झाला की 1+2 अशा पद्धतीचं मल्हारपेठला जिथं आता प्राथमिक आरोग्य केंद्र आहे त्या जागेमध्ये हे ग्रामीण रुग्णालय सुरू करण्याचा प्रस्ताव शासनाकडे 8 दिवसात सादर करायचा निर्णय आजच्या बैठकीमध्ये झाला. त्या ठिकाणी फक्त क्वार्टर्स म्हणजे जी काही निवासस्थान आहेत त्याच्यासाठी जागा अपुरी आहे. त्या ठिकाणी सुद्धा पर्यायी जागा महसूल यंत्रणेमार्फत, जिल्हा परिषदेमार्फत शोधण्याचं काम त्या ठिकाणी आहे. परंतु अनेक वर्ष जागेचा प्रश्न जो सुटत नव्हता तो आजच्या बैठकीमध्ये या ठिकाणी आपण सोडवून आता मल्हारपेठ या मध्यवर्ती ठिकाणी नवीन ग्रामीण रुग्णालय सुरू करण्याचा प्रस्ताव अंतिम मंजुरीसाठी 8 दिवसात राज्य सरकारच्या आरोग्य विभागाकडे सादर केला जाईल. लघु पाटबंधारे बंधारा तलाव उरुल याचा एक विषय होता, तो सुद्धा आज बैठकीमध्ये चर्चा करून 8 दिवसात जर पूर्वीच्या कॉन्ट्रॅक्टरने काम सुरू केलं नाही तर त्याच्यावर एकतर फौजदारी गुन्हा दाखल केला जाईल, त्याला ब्लॅकलिस्टमध्ये काढलं जाईल आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये पूर्ण क्षमतेनं उरुल लपा बंधाऱ्याचं काम 2 महिन्याच्या आत पूर्ण करण्याचा निर्णय झाला. नंबर 2, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा दुसरा टप्पा याची सुद्धा आज या ठिकाणी बैठक झाली. पालकमंत्र्याच्या अध्यक्षतेखाली जी समिती आहे त्याची 1,87,000 प्रकरणं आजच्या बैठकीमध्ये छाननी करून आपण मंजूर केलेली आहेत. एकूण जिल्ह्याचा जर मागची प्रकरणं पहिल्या टप्प्यामध्ये झालेली, आत्ताची जर प्रकरणं पाहिली तर जवळपास 7,09,000 प्रकरणं एकूण आपल्या जिल्ह्यामध्ये पात्र होऊन मंजुरी या ठिकाणी आपण केलेली आहे. चौथी बैठक मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना याच्यासाठी जी जिल्हास्तरीय समिती आहे पालकमंत्र्याच्या अध्यक्षतेखाली त्याचा सुद्धा आम्ही आज आढावा घेतला. 1000 यात्रेकरूंना पहिल्या टप्प्यामध्ये सातारा जिल्ह्यातनं तीर्थयात्रा करण्यासाठी देण्याचं उद्दिष्ट सरकारनं दिलेलं आहे. मी मुंबईवरून आल्यानंतर मान्य विधानसभा सदस्यांच्या बरोबर चर्चा करून कोणत्या ठिकाणी तीर्थदर्शनाला पहिला लॉट पाठवायचा, एकाच ठिकाणी सगळ्यांना पाठवायचं का 2-3 वेगवेगळ्या ठिकाणी 2-3 वेगवेगळे लॉट पाठवायचे. जरी अधिकार पालकमंत्री म्हणून माझा असला तरी सर्व लोकप्रतिनिधींशी एक अनौपचारिक चर्चा मी करून किमान 1 महिन्याच्या आत हा पहिला लॉट रवाना झाला पाहिजे असं शासनाचं उद्दिष्ट आहे. 1000 तीर्थयात्रा करण्यासाठी जे लाभार्थी जे निकष दिलेले आहेत त्या GR मध्ये त्याप्रमाणे सर्व आमदारांशी चर्चा करून त्यांनाही या ठिकाणी लवकरच जिल्ह्यातला पहिला लॉट मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेसाठी रवाना होईल. अशा 4 विषयांच्या बैठका आज मी घेतल्या. प्रश्न
साहेब, मुख्यमंत्री झालेल्या महिलांची संख्या सांगितली, मात्र अपात्र किती तर त्यांचं टेक्निकली काय?
9,000 किरकोळ आहे. काहींचे फोटो नाहीत, काहींची नावं चुकली, पण ते सुद्धा आमची यंत्रणा बसवलेली आहे मी. 8,000च अपात्र आहेत दुसऱ्या यादीत आलेले, पण ते 8चे 8,000 म्हणजे जे समजा उत्पन्न जास्त असेल वगैरे तांत्रिकच अडचण असेल तर ते पात्र होणारच नाही. पण किरकोळ गोष्टी असतील तर त्या तात्काळ दुरुस्त करायचे आदेश आज आम्ही दिलेले आहेत. यंत्रणा पूर्ण आज आत्ता दिवसभर रात्रभर बसून जास्तीत जास्त पात्र कसे होतील याचा निश्चितपणे आम्ही आज जास्तीत जास्त पात्र करायचा निर्णय घेतलेला आहे.
आदित्य ठाकरेंनी टीका केली होती की म्हात्रेंना अजून अटक का नाही केली? बदलापूर प्रकरणात एका पत्रकाराचा विनयभंग केला म्हणून त्यांच्यावर केस दाखल झालेली आहे, तर त्यांना अजून अटकेची कारवाई का नाही झाली? असं आदित्य
याच्यामध्ये आदित्य ठाकरे साहेब पाठीमागं मंत्री होते, त्यांना पोलीस कारवाईची माहिती असावी, मंत्र्यांना असतेच, जरी विभाग आपला नसला तरी. गुन्हा दाखल झाल्यानंतर त्या प्रकरणामध्ये एका महिलेला अपमानास्पद शब्द वापरणे आणि ॲट्रॉसिटी असं काहीतरी दाखल झालेलं मला समजतंय. मी माहिती त्या प्रकरणाची घेतली. जेव्हा ॲट्रॉसिटी दाखल होती तेव्हा उपअधीक्षक दर्जाचा अधिकारी त्याची चौकशी आधी करत असतो. कोर्टाचे डायरेक्शन्स आहेत की ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाल्यानंतर उप अधीक्षक दर्जाच्या अधिकाऱ्यानं त्याची चौकशी करावी. चौकशीमध्ये सकृत दर्शनी तथ्य आढळलं तर नोटीस देऊन अटक करावी, अशा पद्धतीचे गाईडलाईन्स आहेत. त्यामुळे ह्या सगळ्या बाबतीतली चौकशी उपअधीक्षक दर्जाचा अधिकारी करतोय. चौकशीमध्ये जर काही बाबी आढळून आल्या तर नियमानुसार कारवाई केली जाईल.
सर.
ओके.